नमस्कार शेतकरी मित्रांनो, अठरा जुलैला मोदींच्या हस्ते विसावा हप्ता मिळणार, शेतकऱ्यांनी कोणती तयारी करावी? पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता लवकरच येणार आहे. मात्र त्यासाठी शेतकऱ्यांनी काही आवश्यक प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे आहेत. जाणून घ्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात जेणेकरून लाभ वेळेवर मिळेल. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना वर्षकाठी एकूण सहा हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम तीन समान हप्त्यामध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डी बी टी पद्धतीने पाठवली जाते. सध्या ह्या योजनेच्या विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा सुरू असून तो लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मात्र हप्ता मिळवण्यासाठी काही आवश्यक प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे आवश्यक आहे. सरकारकडून सोशल मीडियावर दिला इशारा. केंद्र सरकारकडून सोशल मीडियावर शेतकऱ्यांसाठी सूचना देण्यात आली आहे. संदेशात नमूद करण्यात आलं आहे की शेतकऱ्यांचं भविष्य सुरक्षित करत भारताची शेती समृद्ध करत आहोत. पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी आजच काही महत्त्वाचे टप्पे पूर्ण करा. ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास हप्त्याचे पैसे अडकू शकतात किंवा रद्द होण्याची शक्यता आहे. विसावा हप्ता मिळवण्यासाठी कोणती कामे आवश्यक आहे ते बघा. एक नंबर, ई के वाय सी पूर्ण करणे बंधनकारक आहे. पी एम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. यासाठी पी एम किसान गव्हर्नमेंट इन या पोर्टलवर ओ टी पी आधारित ई के वाय सी करता येते. बायोमेट्रिक ई के वाय सीसाठी जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट द्या. दोन नंबर, आधार आणि बँक खात्याची लिंकिंग. शेतकऱ्यांचा आधार क्रमांक त्यांच्या सहकार्य सक्रिय बँक खात्याशी लिंक असणे गरजेचे आहे. जर लिंक नसेल तर हप्त्याचा पैसा खात्यात जमा होणार नाही. तीन नंबर, बँक डिटेल्स तपासा. बँक खात्याचा क्रमांक आणि I F P S C code योग्य आहे का याची खा खातरजमा करा. चुकीची माहिती दिल्यास ट्रान्झॅक्शन फेल होण्याची शक्यता आहे. चार नंबर, जमिनीच्या कागदपत्राची पडताळणी. जमिनीच्या नोंदी नोंदीमध्ये काही चूक असल्यास किंवा कागदपत्रे अपूर्ण असतील तर स्थानिक अधिकाऱ्याशी संपर्क साधा आणि ती दुरुस्त करा, अन्यथा आपली पत्र पात्रता रद्द होऊ शकते. पाच नंबर, लाभार्थी स्टेटस तपासा. आपली पात्रता, मागील हप्त्याची माहिती आणि अर्जाची स्थिती जाणून घेण्यासाठी W W P M Kisan government in या वेबसाईटला भेट द्या.
सहा नंबर, मोबाईल नंबर अपडेट ठेवा. जर आपला जुना मोबाईल नंबर अद्याप वेबसाईटवर असेल तर ओ टी पी किंवा अन्य सूचना मिळणार नाहीत. त्यामुळे सध्याचा मोबाईल नंबर अपडेट करा. पी एम पी एम किसान वेबसाईटवर नंबर कसा अपडेट कराल? पी एम किसान गव्हर्नमेंट इन या वेबसाईटला भेट द्या. फार्मर कॉर्नरमध्ये जा. अपडेट मोबाईल नंबर या पर्यायावर क्लिक करा. आपला नोंदणी क्रमांक किंवा आधार क्रमांक टाका. कॅप्चाचे कोड भरा आणि सबमिटवर क्लिक करा. पुढील सूचनानुसार मोबाईल नंबर अपडेट करा. ही सगळी प्रक्रिया वेळेत पूर्ण केल्यास विसावा हप्ता मिळण्यास अडथळा येणार नाही. अन्यथा पैसे रोखले जाऊ शकतात किंवा लाभ नाकारला जाऊ शकतो. विसावा हप्ता केव्हा जाहीर होणार? मिळालेल्या मीडिया रिपोर्टनुसार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अठरा जुलै रोजी बिहारमधील मोतीहारी येथे दौऱ्यावर असतील. या दिवशी ते पी एम किसान सन्मान निधीच्या विसाव्या हप्त्याचे वितरण करण्याची शक्यता आहे. धन्यवाद.